Okay, there are 20 daily uses sentences. Okay, so we'll go ahead and we'll see these sentences one by one. So first of all, first sentence is, what are you doing?
What are
तू काय करत आहेस? Okay. Number 2, I am reading a book. मी पुस्तक वाचत आहे. Number 3, I am writing now. Me नाव म्हणजे आता. I am writing now, मी आता लिहित आहे. कोणीतरी आलेला आहे. Okay, I am writing now. Number 4, I am playing with my friends. मी माझ्या मित्रांसोबत खेळत आहे. असं आपल्याला कोणी विचारलं तर सांगायचे, एकमेकांमध्ये बोलायचे. Okay. Number 5, wait a minute please. कृपया एक मिनिट थांब. वेट, याला वाचन कसं?
don't
WAIT, wait.
don't worry.
याला वेट म्हणायचं. वेट म्हणजे काय असतं? वेट म्हणजे वाट पाहणे. हिंदी त्याला
Don't worry.
हां, आणि त्यानंतर minute, MINUTE, minute. आता WET, weight, हेही वेट आहे आणि हेही वेटच म्हणायचं याला. हां, ओके. हे वेट म्हणजे ओला, ओला म्हणजे भिजलेला, आणि WAIT weight म्हणजे वाट पाहणे. Okay, so wait a minute please म्हणजे काय आहे? कृपया अ मिनिट, अ मिनिट म्हणजे एक मिनिट, हं? एक मिनिट थांब असा त्याचा अर्थ आहे. Number 7, don't worry. WORRY, worry. Don't worry, काळजी करू नको.
Sir, 6.
Okay. Number 7, it's okay.
It's okay.
Yes, very good. Number 8, I like this.
I like this.
Very good. मला हे आवडत आहे किंवा आवडते. Okay. Number 9, I don't like this. हां, आता जे आवडत नाही आपल्याला सांगायचंय की ही वस्तू मला आवडत नाही, तर त्यावेळेला काय म्हणायचं ऐका.
I don't like this. This is for you. This is for you.
हां, एक मिनिट थांबा. बघा मी सांगतोय काय, मी 9 नंबरचं सेंटेन्स परत एकदा हे करतोय. I don't like this. एखादी वस्तू किंवा एखादी गोष्ट आपल्याला आवडत नसेल त्यावेळेला सांगायचे I don't like this. समजा एखाद्याला ॲपल आवडत नाही, मग काय म्हणणार? I don't like apple to eat. खाण्यासाठी मला ॲपल आवडत नाही. I don't like. मग एखादी आणखी mango, I don't like mango, अशा पद्धतीनं आपण सांगू शकतो. Okay, so number now will go ahead for on
This is for
Yes, this is for you. हे तुझ्यासाठी आहे. This is for you. हे तुझ्यासाठी आहे. Number 11, that is mine. MINE. Mine म्हणजे माझा, माझी, माझे. हां, ओके. या ठिकाणी that is mine, ते माझे आहे.
It
Number 12, give it to me.
Give it to me.
Give it to me. ते माझ्याकडे दे. ते माझ्याकडे दे किंवा हे माझ्याकडे दे. एखादी वस्तू आहे, बॉल आहे समजा एखाद्या मुलाच्या, आपल्या मित्राच्या हातात आणि तो तुमच्या हातात पाहिजे, तो मागायचा आहे त्याला, तर कसं मागणार? Give it to me. माझ्याकडे दे. Okay. Number 13 now, take this. धर हा, धर हा. आता द्यायचा आहे तुम्हाला. धर हा म्हणजे एखादी वस्तू आहे. Take this. Pencil द्यायची असेल तर take this pencil. Take this, हे घे. Very good. Okay. Number 14.
Look at the board.
Look at the board. Very good.
बोर्डकडे पहा.
वाह, क्या बात है. Good. Number 15, speak slowly.
हळूने बोल.
Good. हळूने बोल किंवा हळू बोल. Good. I can do it. म्हणजे काय?
मी हे करू शकतो.
वाह, very good.
मी हे करू शकतो.
Good. Number 17, I need your help. I need your help. हा हा I need your help. मला तुझ्या मदतीची गरज आहे. मला तुझ्या मदतीची गरज आहे. लक्षात राहू द्यायचे.
गरज आहे.
गुड.
Let's go.
मला तुझ्या मदतीची गरज आहे. मग हे अशा पद्धतीने I need your help. आता व्हॉइस बंद करा सर्वांनी, गोंधळ व्हायला लागलाय. हां, ओके. Let's go. चला. आपण जेव्हा म्हणत असतो ना चला, त्यावेळेला हे सेंटेन्स असतं. Let's go.
चला.
चला. ओके.
चला.
Good. Come with me. माझ्यासोबत ये किंवा चल.
चल.
माझ्यासोबत चल किंवा माझ्यासोबत ये. Good. Come with me. Everything is fine. सांगा. Everything is fine. सर्व काही चांगले आहे. सर्व काही छान आहे. गुड.
चांगले आहे.
गुड. सर्व काही छान आहे, सर्व काही चांगले आहे, असं या ठिकाणी म्हणता येतं. तर हे 20 सेंटेन्स आता परत एकदा मी वाचून दाखवतोय बघा. पाहूयात एकदा परत. हा, revision. What are you doing? I am reading a book. I am writing now. I am playing with my friends. Wait a minute please. Don't worry.
It's okay.
I like this.
I like this. Okay. I don't like this. This is for you.
This is for you.
That is mine.
Thank.
Give it to me. Take this.
Take this.
Look at the board.
Look at the board.
Good. Speak slowly. I can do it.
Speak slowly.
I need your help.
I can do it.
Let's go.
You help.
Come with me.
सोबत चल.
Everything is fine. Okay. तर अशा पद्धतीने हे सेंटेन्स आता मी परत एकदा आपल्या ग्रुपवरती शेअर करतोय. आता हे सेंटेन्स आजचे हे नवीन आहेत, कालचे वेगळे, आजचे वेगळे आहेत. तर हे सर्वांनी व्यवस्थितरित्या write in good handwriting and learn and recite the all sentences. हे सगळे सेंटेन्स व्यवस्थितरित्या पाठ करून टाकायचेत. काय नाही याच्यात वेगळं काय नाही, खूप सोपे आहेत. आपल्याला आता सुरुवात करायची. कमीत कमी आपण या महिन्यामध्ये आपल्याला बघा दररोज आपण काय करणार आहेत, 20 वाक्य आपल्याला रोज घ्यायचे आहेत. डेली सेंटेन्स 20 घ्यायचे आहेत आपल्याला. किती होणार आहेत आपले, भरपूर होणार आहेत. त्यामुळे इंग्लिशचा प्रश्नच मिटून जाणार आहे तुमचा. ओके, तर या ठिकाणी आपण थांबूयात. Thank you so much.